साहेबा सकाळ भावांनो, आज दिवस आहे दुसरा आणि आता आपण मगाशी उठलेलो आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे, नाश्ता वगैरे पण केला होता. आता निशान पण निघालेला आहे इथे. आणि आजचा आपला नाश्त्याचा हॉल तिथून 8 किलोमीटर लांब आहे, म्हणजे ऑलमोस्ट 2 तास लागतील. 5:30 6 वाजलेले आहेत, 6:30 8:30पर्यंत पोहोचण्याची गॅरंटी आहे. रात्रभर झोपलो नाही कारण की हा मच्छर जाम होती, त्यामुळे आता आपण चाललो आहे निशाणासोबतच जाणार आहे, कारण की थोडा आराम करायचा पुढे जाऊन. आणि फोनची बॅटरी पण खूप लो लो आहे आता, तर तिकडे चार्जिंग लावून करायचं आपल्याला. तर आधी आपला पहिला निशाण निघाला इथून, तर आपण पण निशाणासोबत जाऊया. चला मग, जय साईनाथ. जय साई भावांनो, सकाळ झाली आता, प्रॉपरली उजेड झालेला आहे आणि पालखी तिथे पोहोचलेले आपण. आणि आपले हे पालखीसोबत असणारे माऊली. तर सकाळच्या वाजले 7:30 आणि आता प्रॉपर उजेड झालेला आहे, म्हणजे सकाळपासून जास्त व्हिडिओ काढायला भेटणार आपल्याला, त्यामुळे काळोख होता, त्यामुळे व्हिडिओ काढलीच नाही जास्त. तर आता पालखी परत निघाली एकदा आणि हे आपले माऊली सगळे निघाले. साईराम साईराम भावनो, साईराम. आपण पण जाऊया आता पालखीसोबत हळूहळू. चला, जय साईनाथ. आता जस्ट आपल्या सूर्यदेवतांनी दर्शन दिलेलं आपल्याला, ह्या ट्रकच्या बॅकसाईडला आहे. आणि तिथून आपलं हॉल्ट ऑलमोस्ट 3 किलोमीटर बाकी आहे, तर हॉल्टवरती आपण पोहोचूया. हॉल्टवरती पोहोचल्यानंतर आपल्याला नाचायचं पण आहे आज, कारण की त्या हॉल्टला आपण प्रॉपर मजा करतो. कितीही पाय दुखले तरी पण बाबांची ज्यावेळी गाणी चालू होतात ना त्यावेळी जोश हा वेगळाच असतो. किती सही दिसतोय सूर्यदेवता आपले.
त्यांना लवकर बघायला भेटत नाही सूर्यदेवता, कारण की मुंबई साईडला किंवा लवकर उठत नाही आपण. आणि या साईडला आपण सकाळी 5:30 5 वाजता उठतो, तर दर्शन प्रॉपरली झालेलं आहे. चला आता एक हॉलवर जाऊन भेटूया, कारण की आता चालू चालू आहे, थोडं थोडं चालू आहे. सकाळपासून जाम चालू आहे. आपण चाललो की बसतच नाही, म्हणजे नॉनस्टॉप तिथून निघाल की हॉलवरतीच थांबतोय. तर गगनराज मला चॉकलेट देतोय. साईराम चॉकलेट, साईराम साईरामने चॉकलेट दिले आपल्याला. घसा पण जाम हे होतो, सुकतो, कारण की चालतं चालतं बोललो ना आपण की घसा सुकतो. त्यामुळे थोडंसं काहीतरी चॉकलेट वगैरे काहीतरी खाल्लं ना घसा वगैरे सुकत नाही. तर मग एक हॉलवर जाऊया आणि मग भेटूया. जय साईनाथ भाऊ, जय साईनाथ सुनील माऊली.
ओम साईराम.
आपल्या सुनील माऊली भेटलेले आहेत 2 दिवसानंतर डायरेक्ट.
ओम साईराम.
आता आपण पोहोचलो नाश्त्याच्या हॉलला. सुनील माऊली आता काय बोलता, नाश्त्याला काय आज?
आज नाश्त्याला काय
नाही माहिती आपल्याला पण नाही माहिती.
नाही माहिती.
आता हॉल हा पुढेच आहे इथे. 2 दिवसांनी भेटलं. काल तर दिसलात ना तुम्ही मला, रात्री भेटले, रात्री भेटलो आम्ही.
काल रात्री भेटले बाबा.
आमच्या पालखीचे लाडके सुनील माऊली.
ओम साईराम.
ओम साईराम. चला आता आपण जाऊया हॉलवर डायरेक्ट. हॉलवर गेल्यानंतर नाश्ता वगैरे काय बघायचं आपल्याला, आणि नाश्ता वगैरे करून दुपारच्या हॉलला जायचंय वाशिंदला. चला ओम साईराम. जय साईनाथ भावांना. आता आपण नाश्त्याच्या हॉलला पोहोचलेलो आहे. इथे आपली पालखी थांबल्यावरती आणि मी पण जॅकेट वगैरे सगळं काढलेलं आहे. पहिले आता फ्रेश होऊया, नंतर नाश्ता करायला जाऊया. नाश्त्याला काहीतरी कांदे पोहे दिसत आहेत किंवा शिरा किंवा उपमा असेल. चला पहिला फ्रेश होऊया, त्यानंतर नाश्ता करायला जाऊया. चला जय साईनाथ. पालखीचे आपण आलेलो आहे आणि जितू माऊली भेटले. जितू माऊली साईराम. ते आपले दरवर्षीप्रमाणे यावेळी पण जितू माऊली रांगोळीची सेवा प्लस पदयात्रा आणि ही आपली पालखी थांबलेली आहे. खाली नाश्ता वगैरे चालू आहे सगळ्यांचा. तर आता आपण पण मागे चाललो फ्रेश होण्यासाठी. आता फ्रेश झाल्यानंतर आपण नाश्ता करणार आहे. एक भेटू फ्रेश झाल्यानंतरच. चला जय साईनाथ. जय साईनाथ भावांनो. आजचा आपला नाश्ता हॉटेलमधला, कारण की थोडं बाहेर आहे उपमा, तर जास्त आपल्याला आवडत नाही उपमा वगैरे. तर मिसळपाव आणि डोसा आणि वडा उसळ मागवला आहे. गगन आहे आणि अजून एक माऊली थांबलीत आपल्यासोबत. पटापट नाश्ता करून घेऊया आणि जेवणाच्या हॉलला थांबूया. जय साईनाथ.
साईराम माऊली, साईराम साईराम. पहिला निशान निघालं याच प्रकारे आता आणि डीजे पण बंद झाले. विकी माऊली साईराम, हितेश माऊली साईराम, माऊली साईराम. हे आपले राबोडीतले सगळे माऊली, साईराम माऊली. चलते रहो, चमकते रहो. चला आता आपण निशाणासोबतच पुढे जायचंय. जय साईनाथ भावांनो, आता आपण निघालोय जेवणाच्या हॉलसाठी. वाशिंद आपला हॉल्ट आहे, म्हणजे ऑलमोस्ट 4-5 किलोमीटर आहे. लवकरच पोहोचू, 9:30 वाजले आत्ता. मला वाटतं की 10:30पर्यंत आपण नक्कीच पोहोचू, कारण की तिकडे भजन आहे. तर पालखी सगळी पुढे गेलेले, आम्ही थोडे फोटो वगैरे काढत होतो. आणि कालपासून फोटो टाकले पण नाही, इंस्टावरती पण नाही टाकलेत ना व्हॉट्सअपला टाकले, वरती टाकलेत, मी काढलेच नाहीत फोटो, त्यामुळे थोडे फोटो काढत होतो.
काढले पण.
पालखी तर जाम लांब आहे आणि निशान पण पुढे जास्त गेलेले आहे. तर हळूहळू मी चाललोय आपल्या दुपारच्या हॉलसाठी.
आता गाडीचे पडणार आहेत आमचे 4 ते 5 के, म्हणजे आम्हाला कव्हर करायचंय पालखी प्लस पहिलं निशान, कारण पुढे जाऊन भजना तुमच्यासाठी खास भजनाची व्हिडिओ घ्यायची आहे.
एक्झॅक्टली
पुढे जाऊन आम्हाला तयारी पण दाखवायची आहे, त्यासाठी आता पळापळ करायची आहे. आणि महत्वाचं म्हणजे आम्ही खूप नाचलो आणि भरपूर एन्जॉय केलाय. आणि नाचणं पालखीत खूप जास्त गरजेचं आहे. मसल्स फ्री नाचण्यानेच होतात, आमच्यासाठी तरी ते बरं वाटतं.
सकाळपासून तुम्ही बघितलं असाल की किती थकलो होतो आम्ही त्या स्पॉटपर्यंत येण्यासाठी. नाश्ता केला आणि आता नाचल्यावरती एवढं फ्री वाटतंय ना भाई गगन.
मस्त पाय मोकळे. आता फक्त 4-5 गिअर टाकायचे, न्यूट्रल करायला पळायचं, न्यूट्रल करत पळायचं.
4 किलोमीटर नॉनस्टॉपच जाऊ, कारण की दुपारचा जो हॉल्ट आहे तो जवळ आहे, पण संध्याकाळचा जो हॉल्ट आहे नाश्त्याचा तो जाम म्हणजे जाम डेंजर आहे. नॉनस्टॉप 12 ते 13 किलोमीटर आहे, म्हणजे 3.5 तास लागू शकतात असं वाटतंय मला. तर बघूया,
संध्याकाळच्या रनिंगसाठी आराम पण भरपूर गरजेचा आहे.
थोडा आराम पाहिजे.
आराम होईल तर होईल.
तर आता जाऊया हॉलच्या इथे.
आणि महत्वाचं म्हणजे साईराम, तुम्ही सगळे व्लॉग्स बघतायत, तसंच तुमचं प्रेम शॉर्ट्स व्हिडिओज वरती पण दाखवा. शॉर्ट्स अपलोड होणार आहेत, तर प्रत्येक दिवसाचे शॉर्ट्सही येतील, ट्रेलर्सही येतील, तर प्लीज तिथेही तुमचे प्रेम दाखवा. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब नसेल केलं तर आवर्जून करायला सांगा.
तर नक्कीच टच करता सांगा. आणि आपल्या साई पालखीचे व्हिडिओ मला कसे वाटले तर नक्कीच कमेंट पण करा या गोष्टीची, हे व्हिडिओ कशी वाटली. चला मला एक भेटू आता पुढे.
ओम साईराम, ओम साईराम,
जय साईनाथ भावांनो. आता आपण आलेलो आहे जेवणाच्या हॉलवरती आणि आज पहिल्यांदा लवकर आलोय भाई. 10 वाजून 40 मिनिटांनी आपण जेवणाच्या हॉलवरती आलेलो. आपण भरपूर वेळ थांबणार आहे, कारण की संध्याकाळचा जो पट्टा आहे भाई सरस डेंजर. तर जाऊया आता, पहिला फ्रेश होऊया आणि खूप सारा आराम करूया.
आणि खूप सारा आराम
व्हिडिओ एडिट करायची बाकी आहे. आराम म्हणजे आराम नाही तो माझा, मला व्हिडिओ एडिट करायची आहेत. आणि तुमचं प्रेम पहिल्या व्हिडिओलाच खूप चांगलं भेटते, असंच प्रेम दाखवत राहा तुम्ही. चला भेटू मग थोड्या वेळात परत. जय साईनाथ.
जय साई.
जय साईनाथ भावांनो. आता आपण निघालोय संध्याकाळच्या हॉलला. दुपारपर्यंत का दाखवायला भेटला नाही, कारण की डायरेक्ट आलो आणि झोपलो होतो, कारण की जाम थकलेलो. संध्याकाळचा पट्टा पण जाम मोठा आहे. पहिल्या निशाण निघालाय पुढे आणि दुपारच्या आता वाजले 3. तर मी बोलत होतो की 3-3.5 तास लागतील. तर आता निशाणासोबतच निघालेलो आहे, थोडंफारच पुढे. जास्त एनर्जी डाऊन नाही करायची, जास्त बोलणार नाही आहे. आपण पुढेच जाऊया आणि मग ते थोडं ऊन कमी झालं की परत ब्लॉग स्टार्ट करूया. जय साईनाथ. जय साईनाथ भावांनो. आता आपण पोचलो आहे शहापूरला आणि शहापूरवरनं पण नाही नाही पण तर 4 किलोमीटर बाकी आहे. जाम जाम म्हणजे जाम ऊन होतं म्हणून जास्त फोन नाही काढला आपण. आता प्रॉपरली आपण शहापूरमध्ये, शहापूर सिटीमध्येच आहे. एकटाच चालतोय. झाले 1.75 तास झाले आपण एकटाच चालतोय. मागे पुढे कोणच नव्हतं जास्त. गगन पण मागे राहिलाय, बाकीचे आपले माऊली पण पुढे गेले, तर मागे पुढे एकटाच होतो. असं वैतागलो ना की डेंजर. तर शहापूर सिटीमध्ये आलोय, बोललो की इथे अपडेट देऊया. आणि आता थोडं थांबणार आहे मी पुढे जाऊन गगनसाठी. गगन येईल तेव्हा परत परत कंटिन्यू करणार आहे. अरे आपण ह्याच लेंथनी पुढे पुढे जाणार आहे. चला मग आपण पुढे गेल्यानंतर भेटूया. जय साईनाथ. आणि 5:30 वाजले.
5:30 वाजले भावांनो. जय साहेब भावांनो, संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि अजूनही स्पॉट नाही आले भाई, अजूनही थोडाफार पुढे आहेच. जाम म्हणजे जाम थकलोय. मला ह्या पालखीला 8 वर्ष झाले तरी पण ह्या स्पॉटला मला थकायला म्हणजे होतच होतं, कारण की हा एवढा मोठा पट्टा आहे ना, 14 किलोमीटर नॉनस्टॉप, हालत डेंजर. तरी पण आपल्या पालखीमध्ये चांगलं एक गोष्ट आहे की 2-2 किलोमीटर मागे पाणी येते, त्यामुळे थोडंफार रिलॅक्स होते. नाही तर हालत फुल डेंजर झाली असती. आता ऑलमोस्ट 15 मिनटं बाकी असतील. 15 मिनटं झाल्यानंतर स्पॉट येईलच आपला. चला मध्ये 15 मिनटं पटापट काढूया बाबांच्या नावाने. डायरेक्ट भेटू होल्डवरती गेल्यानंतर. तेवढं तर गगन मागून आला, गगनावर भेटू आपण. चला, जय साईनाथ. फायनली आपण हॉलवरती पोहोचलो आणि आपण पालखीसोबतच आलेलो आहे हॉलवरती. तर 5:45 वाजता परफेक्ट पालखी आणि आपण पोहोचले, म्हणजे 2.75 तास लागले आपल्याला हॉलला पोहोचायला. लेफ्टला हॉल आहे. आणि जाम म्हणजे पागल करून सोडल्या ह्या स्पॉटने. इथे आपण नाही ना म्हणता 7:30 पर्यंत थांबू, कारण की आरती वगैरे होणार इथे. आरती झाल्यानंतर नाश्ता असेल, नाश्ता झाल्यानंतर आपण रात्रीच्या हॉल्टसाठी जाऊ. खाली थांबले इथे 5 मिनिटं. हा बघा, हाच हॉल्ट आहे आपला आजचा. साईनाथाय नमः. आणि हा आपला ब्लॉग दुपारपासून असा आला नाही, कारण की दुपारी मी स्पॉटला गेल्यानंतर डायरेक्ट झोपलेलो, जेवलो पण नाही आहे. तर दुपारी पण निघालो, त्यानंतर आपण थोडे थोडे स्पॉट घेतले. तर आपण डायरेक्ट आता अशा स्पॉटला पोहोचण्याच्या आधी आपण व्हिडिओ चालू केलेली आहे. चला आपण आतमध्ये जाऊया, पालखी येईल मागून. जय साईनाथ भावांनो. हा बघा विकी इथे. चला एक आरतीला भेटतो आहे आता आपण. जय साईनाथ.
जय साईनाथ भावांनो, आता जस्ट आरती संपलेली आणि आपण दोघं आरतीला बसले. आपली सगळी पोरं इथे आरतीला बसलीत, इकडेच बसले, पण फक्त अशी पायात क्रॅम्प आला म्हणून उठून तिकडे आलोय. आता नाश्ता पण चालू झालेला आहे इथे. आणि बाबू आता अक्षरशः पाण्याची सेवा करतोय. खूप चांगलं वाटतं आपल्याला की बाबू, तुला कसं वाटतं आज सेवा करून तुला?
ओम साईराम माऊली. एकदम मस्त वाटतंय. बाबांची सेवा करतोय, फार बरं वाटतंय.
सेवा हीच महत्वाची आहे. आम्ही तर चालते, पण आमची सेवा करणं यांचं खूप पुण्याचं काम आहे. चला आता नाश्ता करून घेऊया. नाश्ता केल्यानंतर पण 7-8 किलोमीटर आहे स्पॉट रात्रीचा. डायरेक्ट रस्त्यामध्ये पण भेटूया आपण आता. आणि डीजे पण थोडं चालू होईल, मग डीजे मध्ये पण थोडं नाचता झालं तर नाचू पण, कारण की जर असं लेट झालं तर डीजे चालू नाही करणार. तर थोडा टाईम असेल तर डीजे चालू करू आपण. चला मग नाश्ता करून घेऊया, भेटू नाश्ता केल्यानंतर. बोला ओम जय साईनाथ भावांनो.
ओम साईराम.
आता आपण निघालोय पुन्हा एकदा रात्रीच्या हॉल्टसाठी आणि खूप वैताग आलाय, कारण की पंक्चर झाले.
हा, पंक्चर झालेलो आहे सध्या,
मी तर पंक्चर डेंजर झालेलो आहे आणि स्टेपनी पण नाही.
स्टेपनी नाहीये
इकडे ॲम्ब्युलन्स लागले, ॲम्ब्युलन्समध्ये सगळे आपले मित्र यार सगळे आपले आहेत. असं वाटतं नाही की मला पण जावं लागेल.
तिथं टूल बॉक्स घ्यायला.
सर्दी झाली जराशी, त्यामुळे डोकं पण दुखतंय. अजून 8 किलोमीटर आपला जेवणाचा रात्रीचा हॉल्ट आहे. चला जाऊया पटापट आता. ओम साईराम.
ओम साईराम.
साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
साईमाई रात्र भावांनो. मागाशी आपण स्पॉटला आलो होतो, पण व्हिडिओ नाहीच काढले, कारण की फोन अख्खा बंद झाला होता. आपण नाश्त्याच्या हॉलवर निघालो होतो तेव्हा माझा फोन बंद झाला. तर आत्ता जस्ट फोन चालू केलेला आहे. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आपलं. या ब्लॉगमध्ये आपल्याला असं काय दाखवता आलं संध्याकाळचे व्हिडिओज वगैरे, कारण की फोनच्या बॅटरीज खूप कमी होत्या आणि फोनच डेड होता माझा. तर उद्या नक्की दाखवायचा प्रयत्न करेन मी. उद्या आमचा कसाऱ्याचा खालचा हॉल्ट आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. ज्या पहिल्या दिवशीच्या व्हिडिओला जे प्रेम दिले ते सगळ्या व्हिडिओना प्रेम द्या. ओम साईराम.